महाराष्ट्र सोन्याने मढवलेला आहे. संजय राऊत हा आंधळा आहे, त्याला दिसत नाही. संजय शिरसाट यांचं वक्तव्य. पाणबुडी उद्योग गुजरातला गेला हे अजून निश्चित नाही, मात्र महाराष्ट्रात येणाऱ्या उद्योगांची कुणीही चर्चा करत नाही. असेच हिरे उद्योग बाबत झालंय. सरकार पाणबुडी उद्योग जाऊ देणार नाही, महाराष्ट्रातून उद्योग बाहेर जाणार नाही. आमचंही तेच म्हणणं आहे. राम मंदिर भाजपचा कार्यक्रम नाही. तुम्ही सर्वांनी सुद्धा आनंदाचा क्षण म्हणून मिठाचा खडा न टाकता आनंदात सहभागी व्हा. कारसेवक सर्व पक्षांचे होते. या सोहळ्याला लिमिटेड करू नका. उद्धव साहेब आज जे बोलतायत ते आम्ही पहिल्यापासून बोलतोय. सध्या त्यांना पार्टीमध्ये जाण्याची अडचण झाली असेल, त्यांना योग्य माहिती आहे. पार्टी कोणी सुरू केल्या त्यांचे एक नेते कर्जत वगैरेला पण जातात, जाऊ द्या. महाराष्ट्र सोन्याने मढवलेला आहे. हा आंधळा आहे, याला दिसत नाही. महाराष्ट्र संपन्न राज्य आहे, मात्र याला फाटकं दिसतंय. डीप क्लिनिंग आम्हाला करायची आहे. आम्ही स्वच्छ होऊ, मात्र जे तुंबलेले आहेत, ज्यांना प्रश्न कळत नाहीत, त्यांची खरी डीप क्लीन तर आता त्यांचीच होणार आहे. मंत्रिमंडळ विस्तार रखडलेला होता, कारण जयंत पाटील अजित पवार सोबत येणार होते. हा प्रस्ताव त्यांनी पुण्यात दिला होता. तेच शरद पवार साहेबांना सांगणार होते. जयंत पाटील शरीराने तिकडे आहेत, मनाने इकडे आहेत. ते आले नाहीत तर येतील, मात्र त्यांच्यामुळे विस्तार रखडलेला होता. त्या बैठकीला सुप्रिया सुळेही होत्या. प्रकाश आंबेडकर प्रगल्भ आहेत, त्यांना कळते कोणाला भेटायचं. ते म्हणाले आहेत युती करा, मात्र युती झाली नाही तर त्यांना जागा दाखवतील. मी सांगतोय, आघाडीची युती होणार नाही. अमोल कोल्हे, तुम्ही मित्र आहात, उगाच डायलॉगबाजी करू नका, यांच्यात पडू नका.
संपत्ती ज्याच्याकडे आहे त्यांनी खरंच प्रदर्शन करू नये. <laughs> तुमच्याकडे आहे ती दिसतेच ना. त्याच्यासाठी समोर एखादं प्रदर्शन मांडल्यासारखं त्याचा करावं हे योग्य नाही आहे. हे चांगला सल्ला देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे.
म्हणजे काय करावं असं आता तुम्ही पण काय?
साधेपणानं राहा. सर्वसामान्याच्या मतावर तुम्ही मोठे होता. सर्वसामान्य मत, लोक मतं देतात म्हणून तुम्हाला सन्मान आहे. सर्वसामान्यांच्या मतामुळे तुम्हाला खुर्ची मिळते. त्याच्यामुळं मंत्रीपद असेल, कोणतंही पद असेल, त्यांच्या जीवावर तुम्ही मिळवता. तर त्या टायमाला त्यांच्याशी भेटताना, त्यांच्याशी बोलताना, त्यांचं काम करताना तुमच्यात ते नम्र भाव असले पाहिजे. हे त्याच्या मागचे त्यांनी सांगितलेलं गणित आहे. नाही, महाराष्ट्रामध्ये सर्वच बाबतीमध्ये करोनाच्या नंतर ज्या काही निवडणुका झाल्या नाही, त्यांचा कालावधी बराचसा लोटला गेलेला आहे. काही लोक आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टात गेले, तिथेही ते केस पेंडिंग आहेत. मुंबई महानगर विशेषतः त्या केसेस पेंडिंग आहेत. म्हणून या बाबतीतचा निर्णय सुप्रीम कोर्टावर काही अवलंबून आहे, काही निवडणूक आयोगावर अवलंबून आहे. त्यांनी जेव्हा निर्णय घेतील त्या टायमाला या निवडणूक लागतील. सरकारचा याच्यामधला रोल एवढा मोठा नाही जेवढा निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाचा आहे. म्हणून तिकडच्या निकालाच्या जेव्हा अपेक्षा निकाल लागेल तर निश्चितच निवडणूक आयोग हे सर्व निवडणुका लावणार आहे. कुणाच्या राजकीय दबावाखाली या निवडणुका थांबलेल्या नाही.
जवळपास महाराष्ट्रामध्ये 6 ते 7 महानगरपालिका, इतर छोटमोठ्या आणखी नगरपालिका या सर्वांच्या निवडणुका थांबलेल्या आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका थांबलेल्या आहेत. आणि हे मला वाटतं या निर्णयाच्या नंतर तातडीने लावल्या.
राज्यात एक
मोठा नाही, पण प्रकाश आंबेडकर यांना यांची जागा दाखवतील एवढं मात्र निश्चित.
प्रताप दादा म्हणताय की मागच्या वेळी आम्ही 22 जागा
22 जागा लढवल्या त्यांनी, आता ते 48 जागा लढवतील, कारण की युती होणार नाही. मग 22 जागाचा आग्रह कशासाठी?
शिवसेनेने जो आग्रह
स्वाभिमानी उबाठा गटाला आता हेच दिवस आलेले. काँग्रेस मागून काहीतरी मारणार, पुन्हा माघार घेणार, मग राष्ट्रवादी मारणार, पुन्हा माघार घेणार, मग प्रकाश आंबेडकर साहेब मारतील, पुन्हा माघार घेणार. एक दिवस असा येईल की हे सर्वांच्या दरवाजात उभे असलेले दिसतील. साधेपणानंच राहिले पाहिजे ना. साधेपणामध्ये त्यांनी आणखीन एक सांगितलं की प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने स्वतःचीच उमेदवारी जर घोषित करत असाल तर ते पक्षासाठी अडचणीचं आहे. म्हणून पक्ष जो आदेश देईल तो आदेशाचं अंमलबजावणी करा. कोणत्याही प्रकारचं वक्तव्य, कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट देऊन मी इथलचा खासदार, मी इथलचा उमेदवार, मी आता माझ्याशिवाय कोणी नाही, हे जे काही काही राजकीय नेते किंवा जे काही सो कॉल्ड ज्यांना उभं राहायचं ते जे काही बोलतात त्याला देवेंद्र फडणवीसांनी दिलेला दम आहे किंवा आदेश समजा. परंतु यानंतर आता त्यांनी ते बोलू नये आणि साधेपणाने सर्वसामान्य माणसामध्ये जावं ही त्याच्या मागची भूमिका आहे. प्रकाश आंबेडकर बाकी नेत्यापैकी एक प्रगल्भ नेतृत्व ते आहे. ते कुणाशी हसत खेळत भेटतात, बोलतात आणि आपलं मत स्पष्टपणे मांडतात. परंतु त्यांचा बाकीच्या लोकांना जर ते कॅज्युअल, बाकीचे लोक जर त्यांना कॅज्युअली घेत असेल तर ती त्यांची सगळ्यात मोठी घोडचूक आहे. प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेले आहे की युती करा, परंतु जर यांची युती झाली नाही तर प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा यांची जागा दाखवायला कमी करणार नाही. म्हणून भेटी कुणाच्या कुठेही होऊ द्या, परंतु आघाडीची युती होणार नाही हे वारंवार मी सांगत आलेलो आहे आणि तेच चित्र आज तुम्हाला पाहायला मिळतं. येतील काही, आता त्यांना काही अडचणी आल्या असतील म्हणून ते आज विरोधात बोलून कधीतरी आपली साईड सेव्ह करायचा प्रयत्न करतात, पण ते येतील, त्यांना यायला जास्त वेळ लागणार नाही. अहो, त्या बैठकीला सुप्रिया सुळे नव्हती का? सगळंच होते ना हे. हे सर्व असताना घडलेला हा प्रकार आहे. परंतु आता अजितदादाच्या डोक्यावर कसं खापर फोडायचं हा प्रयत्न यांचा आहे. म्हणून चिंता करू नका, महाराष्ट्राला याची सर्वांना जाणीव आहे आणि त्यांना सुद्धा जाणीव आहे आणि भविष्यामध्ये काय होईल हे तुम्हाला लवकरच दिसेल. जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव मुळात दिला होता की आपल्याला आता भाजप बरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती.
आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत, असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती आहे की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता.
कुणाबरोबर?
खरं तर पाणबुडीचा जो उद्योग होता तो गुजरातला गेल्याचं बातमी आणखी नाही, कन्फर्मेशन त्यावर झालेलं नाही. परंतु अनेक उद्योग महाराष्ट्रात येत आहेत, त्याची चर्चा कमी होताना दिसते. मागे सुद्धा काही लोकांनी सांगितलं की हिऱ्याचा उद्योग
की इतर पक्षातले आयात करून सगळ्या निवडणुका लढवतात, खासदार आमदार झाले. आता आणखी एक विषय आलाय की अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर नवनीत राणांनी निवडणूक जिंकली होती, आता त्या भाजपच्या तिकिटावर उभ्या राहणार असं कळतं.
निवडणुकीच्या काळामध्ये अनेक घडामोडी होतील, त्याची चर्चा आताच करायला नको. जेव्हा मी तीन नेत्यांची जेव्हा या बैठका होतील, त्याच्यामध्ये जागा वाटपाचं सूत्र ठरलं जाईल, त्यावेळेला खरं पिक्चर हा समोर येणार. आज कोण कुठून उभा राहणार, मग संभाजीनगरमध्ये भाजप राहणार का शिवसेना राहणार, नाशिक धुळ्यामध्ये कोण राहणार, अमरावतीमध्ये कोण राहणार, हा प्रत्येक मतदारसंघामध्ये चर्चेचा विषय असतो. रायगडमध्ये तुम्ही आता विचार कराल तर तुम्ही म्हणाल का हा उमेदवार का हा उमेदवार, पुण्यामध्ये काय होणार, या सगळ्या गोष्टीचे उत्तरं जोपर्यंत युतीची बैठक होत नाही तोपर्यंत मिळणार नाहीत आणि ह्या चर्चा अशाच रंगत राहणार. पण एकदा युती झाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्ता, तो कोणत्याही पार्टीचा असो, तो जो उमेदवार असेल त्याचं काम करेल.
गुजरातला सोन्याला मध्ये राऊत.
संजय राऊतवर आता वारंवार आता नवीन वर्षाची सुरुवात होते, त्याच्यावर आता बोलून पुन्हा हे सरतं वर्ष पुन्हा तोंड घाण करायची मला इच्छा नाहीये. आम्हाला आमचा महाराष्ट्र हा सोन्याने मढवलेला ऑलरेडी आहे, याला ते त्याला त्या आंधळ्याला ते दिसत नसावं. म्हणून तुम्ही महाराष्ट्र फाटका आहे, उघडा आहे, भीक मागतोय असं जे काही चित्र रंगवायचा प्रयत्न करतायत, तुम्हाला थोडीशी लाज वाटू द्या. महाराष्ट्र हा संपन्न असलेला स्टेट आहे आणि या राज्यावर देशाचं अर्थकारण चालतं, हे एवढं जरी आपल्याला समजलं तरी मला वाटतं पुरे होईल. म्हणून तुम्ही इतर राज्याची तुलना महाराष्ट्र राज्याशी करू नका. महाराष्ट्राची बरोबरी देशातल्या कोणताही राज्य करू शकणार नाही.
अजितराव, हवा तेज चल रही है, टोपी संभालो, असं संजय राऊत म्हणतात.
अजितराव को त्याने ते टोमणं मारलेलं नाहीये, त्यांनी इतर त्यांच्या सहकार्याला मारलेलं आहे. हवा तेज चल रही है, पैजामे संभालो. काय त्यांचे पैजामे त्यांना सांभाळायचे, कधी ते खाली उतरले जातील ना ते त्यांनाच कळणार नाही.
राहिलं त्यांच्या पक्षाचे ते काय होते, तुम्हाला आज माहितीस्तव सांगतो, ही एक बातमीच आहे. हा जो विस्तार रखडला होता ना मंत्रिमंडळाचा, जो वारंवार तुम्ही प्रश्न विचारतायत ना, ते जयंत पाटील येणार होते म्हणून विस्तार थांबला होता आणि ते आज निष्ठेच्या गप्पा करतायत. त्यांनी आता ह्या सगळ्या गोष्टीला आता तरी थांबावं, नसता अनेक गोष्टी जेव्हा बाहेर येतील त्या टायमाला त्यांना सुद्धा आपण कुठं होतो आणि आपलं काय झालं कळेल.